नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी तुम्हाला असे वाटते का की स्वामी तुमच्याकडून काहीतरी काढून घेत आहेत? अचानक काही गमावले गेले, काही नाती तुटली, काही स्वप्न मोडली आणि मग मनामध्ये प्रश्न येतो की स्वामी माझ्याकडून का सर्व काढून घेत आहेत? पण खरे सांगायचे तर स्वामी कधीही काही काढून घेत नाहीत. ते फक्त तेवढेच दूर करतात जे आपले नाही, जे आपल्या पुढच्या टप्प्यासाठी अडथळा ठरू शकते. कधीकधी ते आपल्या हातून काही काढून घेतात जेणेकरून आपले आयुष्य नव्याने भरू शकेल. पण आपल्याला हे लगेच कळत नाही. आपल्याला वाटते की स्वामी दुरावले, रागवले, पण प्रत्यक्षात स्वामी देण्यासाठीच थांबलेले असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामी आपल्याकडून काही घेत आहेत की आपल्याला काही देत आहेत हे कसे ओळखावे. जर आपण हे समजून घेतले तर आपले प्रत्येक दुःख कृपेमध्ये बदलून जाईल. सर्वप्रथम तर हे लक्षात घ्या की जेव्हा आपण काही हरवतो, गमावतो, तेव्हा स्वामी जागा तयार करत असतात. जेव्हा जीवनामध्ये सगळे हरवते, एखादे नाते, नोकरी, पैसा किंवा विश्वासू माणूस, तेव्हा आपल्याला दुःख होते. तेव्हा स्वामी काही घेत नाहीत तर आपले आयुष्य नव्याने भरायला जागा तयार करत असतात. ते आपल्याकडून जे दूर करतात ते खरे तर पुढच्या कृपेचे अडथळे असतात. पण स्वामींची योजना आपल्या समजण्यापलीकडची असते. ते आपल्या हातातून जुनी वस्तू काढून घेतात जेणेकरून नवीन आणि योग्य गोष्टीला जागा होईल. स्वामींच्या शिकवणीनुसार हरवणे म्हणजे शुद्धीकरण. त्यामुळे जेव्हा सगळे थांबते, तुटते, नाहीसे होते, तेव्हा घाबरू नका, रागावू नका. तो स्वामींचा संकेत असतो की ते आता काहीतरी मोठे देणार आहेत. स्वामी घेतात ते फक्त देण्यासाठीच. त्यांचे आपल्याकडून काहीतरी काढून घेणे म्हणजे आपले तयार होणे आहे. जे आपले नाही, जे आपल्या पुढच्या टप्प्यासाठी उपयोगाचे नाही, ते तेवढेच दूर करतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी अहंकार काढून घेतात आणि मगच कृपा देतात. अनेक भक्तांना असे वाटते की स्वामींकडे प्रार्थना करूनही ते आपल्याला काहीच देत नाहीत, पण खरे म्हणजे ते आधी आपला अहंकार तोडत असतात. म्हणूनच जेव्हा आपल्याला वारंवार अपमान, पराभव किंवा अडथळे येतात तेव्हा समजून घ्यावे की स्वामी आपला मीपणा काढून घेत आहेत. ही शिक्षा नसते तर शुद्धीकरण असते, जेणेकरून आपल्यामध्ये नम्रता येईल. जिथे नम्रता असते तिथे स्वामींची कृपा असते. स्वामी आधी अहंकार काढून टाकतात आणि मग आपल्यामध्ये प्रेम, शांतता आणि सामर्थ्य भरतात. म्हणूनच जर आयुष्यामध्ये काही तुटत आहे तर घाबरू नये. स्वामी काही घेत नाहीत तर कृपेचा मार्ग मोकळा करत असतात. म्हणूनच जर तुम्हाला वारंवार पराभव वाटत असेल तर समजून जावे की स्वामी देण्यासाठी तयार आहेत, पण आधी ते आपल्याला तयार करत आहेत. नाती तुटतात म्हणजे स्वामी संरक्षण देत आहेत.
कधी एखादे नाते अचानक तुटते, आपल्या जवळचे लोक दूर जातात, तेव्हा मनाला वेदना होतात. पण स्वामींच्या शिकवणीनुसार हे तुटणे म्हणजे शिक्षा नसते, तर ते संरक्षणाचे चिन्ह असते. काही नाती पुढच्या प्रवासामध्ये अडथळा ठरू शकतात, म्हणूनच स्वामी स्वतः ती दूर करतात. ते आपल्याला या नात्यांमधून बाहेर काढतात, कारण पुढे काही वाईट घडू नये म्हणून ते आधीच हस्तक्षेप करतात. म्हणूनच नाती तुटली म्हणजे दुःख करू नका, कारण जे जात आहे ते आपल्या हितासाठीच जात आहे. कधीकधी स्वामी आपल्याला अदृश्य संकटांपासून वाचवतात. ते त्या नात्यामधून आपल्याला बाहेर काढतात, कारण पुढे काही वाईट घडणार असते. म्हणून प्रत्येक तुटलेले नाते ही शिक्षा नसते, तर शिकवण असते. स्वामी काही काढून घेत नाहीत, तर ते आपले संरक्षण करत असतात. जेव्हा सर्व थांबते तेव्हा मोठे काही सुरू होते. जेव्हा जीवनामध्ये सगळे थांबते, प्रयत्न अपयशी ठरतात, काहीच पुढे जात नाही आणि सगळेजण सोडून जातात, तेव्हा वाटते की स्वामींनी आपल्याकडून सर्व काही काढून घेतले. पण प्रत्यक्षात ते घेत नाहीत, तर ते देण्यासाठी थांबतात. हा काळ म्हणजे त्यांची योजना असते. हा काळ शांततेचा असतो, शिक्षेचा नाही. स्वामी आपले मन स्थिर करत असतात, जेणेकरून आपल्याला नवीन मार्ग दिसू शकेल. बाहेर काही होत नाही असे वाटते, पण आतून मोठे काही घडत असे. जेव्हा आयुष्यामध्ये सगळे थांबते, प्रयत्न निष्फळ ठरतात, काहीच पुढे सरकत नाहीत, तेव्हा स्वामी आपल्याला श्रद्धा, धैर्य, संयम आणि शांतता शिकवत असतात. म्हणूनच जेव्हा सगळे थांबते तेव्हा निराश होऊ नये. स्वामी काही काढून घेत नाहीत, तर आपले आयुष्य नव्याने भरत असतात. जेव्हा मनामध्ये गोंधळ वाढतो तेव्हा स्वामी मार्ग दाखवतात. जेव्हा मनामध्ये गोंधळ, शंका आणि अस्वस्थता वाढते तेव्हा असे वाटते की स्वामींनी आपल्याकडून शांतता काढून घेतली. पण खरे म्हणजे त्या क्षणी ते आपल्याला मार्ग देत असतात, कारण गोंधळ हा संकेत असतो की आतमध्ये काहीतरी बदल सुरू झालेला आहे. स्वामी आपले मन हलवतात, जेणेकरून जुने विचार निघून जावेत आणि नवीन समज निर्माण व्हावी. त्या अवस्थेमधून ते स्पष्टता देतात. म्हणूनच जेव्हा मन शांत नसते तेव्हा रडू नये, थोडे थांबावे, मन स्थिर ठेवावे आणि मनामध्ये श्री स्वामी समर्थ असे म्हणावे. उत्तर आतूनच मिळेल. स्वामी आपली शांतता घेत नाहीत, तर खरी आणि टिकणारी शांतता देण्यासाठी आपल्यामध्ये काहीतरी बदल करत असतात. स्वामी जे देतात ते नेहमी अदृश्य, म्हणजेच डोळ्यांनी न दिसणारे, पण मनाने खोलवर जाणवणारे असे. आपण स्वामींकडे पैसा, आरोग्य, यश किंवा नोकरी अशा अनेक इच्छा मागतो, पण ते देतात श्रद्धा, धैर्य, संयम आणि आंतरिक शांतता. ही देणगी वस्तूंमध्ये दिसत नाही, पण ती आपले जीवन बदलून टाकते. जेव्हा संकटातही मन शांत राहते, भीती असूनही विश्वास टिकून राहतो, तेव्हा समजावे की स्वामी देत आहेत. कधी एखादे उत्तर मनात आपोआप मिळते, एखादी चिंता आपोआप नाहीशी होते किंवा मनामध्ये अनोळखी शांतता येते, तेव्हा स्वामींचे अदृश्य देणे सुरू असते.
जेव्हा अडचणी असूनही मन स्थिर राहते आणि आतून सगळे ठीक होईल असे वाटते, तेव्हा स्वामींचे अदृश्य देणे सुरू असते. स्वामी आपले मन इतके मजबूत करतात की आपण बाहेरचे सगळे हरवूनही शांत राहतो. बाहेरचे सुख नाही तर आतले सामर्थ्य हीच खरी देणगी आहे. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की स्वामी आपल्याकडून काही घेत नाहीत, तर आपल्याला अमूल्य काही देत आहेत. जर आपले मन शांत होत आहे, विचार स्वच्छ होत आहेत आणि आपण सोडायला शिकत आहोत, तर स्वामी नक्कीच देत आहेत. कधी अचानक एखादे समाधान मिळते, एखाद्या भीतीचे ओझे नाहीसे होते, तेव्हा स्वामी कृपा देत असतात. त्यांचा स्पर्श शब्दात नसतो तर अनुभवात असतो. जेव्हा आपण स्वामींकडे काहीही मागत नाही आणि तरीही आतून आनंदी राहतो, तेव्हा स्वामी आपल्याला देत असतात. स्वामींचे प्रत्येक पाऊल अर्थपूर्ण असते. ते आपल्याकडून काही घेत नाहीत, तर जे फक्त अनावश्यक आहे ते काढतात, जेणेकरून आवश्यक गोष्टी देता येतील. स्वामी आपला अहंकार घेतात आणि आपल्याला शांती देतात. आपला गोंधळ घेतात आणि स्पष्टता देतात. आपले दुःख घेतात आणि आपल्याला श्रद्धेचे सामर्थ्य देतात. स्वामी आपल्या हातून तेवढेच काढतात जे आता उपयोगाचे नाही, कारण जुनी गोष्ट गेली नाही तर नवीन येऊ शकत नाही. म्हणूनच जेव्हा काही हरवते, तुटते किंवा थांबते, तेव्हा तो शेवट नसतो, तर नवीन कृपेची सुरुवात असते. स्वामी काही घेत नाहीत, तर आपले आयुष्य नव्याने घडवत असतात. फक्त विश्वास ठेवा की जे गेले ते अनावश्यक होते आणि जे येणार आहे ती स्वामींची खरी कृपा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेतले की स्वामी आपल्याकडून काही घेत आहेत की आपल्याला काही देत आहेत हे कसे ओळखावे. तुम्हालाही असे वाटत असेल की स्वामी काही घेत आहेत, तर हा व्हिडिओ पुन्हा शांतपणे ऐका. स्वामी कधी काही घेत नाहीत, ते फक्त देण्यासाठीच घेतात. ते आपले ओझे काढून टाकतात, जेणेकरून कृपेची जागा तयार होईल. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.